या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. वरुड शहरातील नातू रडके हायस्कूलचे दहावीच्या निकालात घवघवीत यश. नवयुवक शिक्षण संस्था वरुडद्वारा संचालित नामदेवराव तुकारामजी रडके हायस्कूल व शंकरराव बंदे कला व विज्ञान ज्युनियर कॉलेजची निकालाची यशाची परंपरा कायम असून याही वर्षी इयत्ता दहावीचा निकाल 100% लागला आहे. दर्शना संजय देशमुख हिने 95.20% गुण मिळवत शाळेतून प्रथम, तर मंथन राऊत 94.80% गुण मिळवत द्वितीय आणि यश हिवशे याने 94.40% गुण मिळवत तिसरा आला आहे. शाळेचे एकूण 99 विद्यार्थी प्रावीण्य श्रेणीत आले आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक नागरिक करत आहे. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
नवयुवक शिक्षण संस्थेच्या वतीने NTR शाळेच्या विद्यार्थ्यांनी नुकतीच इयत्ता दहावीमध्ये उंच भरारी घेतली आहे. या शाळेचे मुख्याध्यापक यांची प्रतिक्रिया जाणून घ्या संदर्भात. सर, सर्व तुमचं अभिनंदन, तुमच्या शाळेचं अभिनंदन. तुमच्या मुलांनी विद्यार्थ्यांनी आज उंच भरारी घेतली आहे. इयत्ता दहावीमध्ये तुमचे विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले, काय सांगू शकाल?
नातू रडके हायस्कूल आणि शंकरराव बंदे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, कालच आमच्या SSCचा निकाल जाहीर झालेला आहे आणि या निकालामध्ये दरवर्षाची जी उज्ज्वल परंपरा आमची आहे ती या विद्यार्थ्यांनी कायम राखलेली आहे. या निकालाच्या बाबतीत आपणास सांगायचं झालं तर 100% निकाल दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विद्यार्थ्यांनी दिलेला आहे आणि यावर्षीच्या निकालाची विशेषता म्हणजे 179 विद्यार्थ्यापैकी 179 पास झाले आणि त्याचप्रमाणे डिस्टिंक्शन क्लासमध्ये 99 विद्यार्थी आले. तालुक्यातून सगळ्यात जास्त विद्यार्थी आमच्या शाळेचे आलेले आहेत. जवळपास 56% विद्यार्थी हे डिस्टिंक्शन क्लासमध्ये आहे आणि खरोखर ही त्यांची मेहनत, त्यांनी जे सातत्यपूर्ण केलेली मेहनत आहे त्याला मी हे श्रेय देतो. आणि त्याचप्रमाणे जे आम्ही वर्षभरामध्ये या विद्यार्थ्यांकडून जो सराव आमचे शिक्षक करून घेतात, जवळपास आमच्या इथे 4 सराव होतात, डिसेंबरपासून सुरू होते त्या आणि जवळपास परीक्षेच्या 8 दिवसपर्यंत तो सराव चालतो आणि निश्चितच त्यातून या विद्यार्थ्यांना मिळालेलं हे यश आहे असं मला वाटते. आणि त्याचप्रमाणे संचालक मंडळ जे आम्हाला नेहमी मार्गदर्शन करते, तर त्या मार्गदर्शनातूनच हे सातत्यानं आम्ही उज्ज्वल परंपरा राखत आहोत. भविष्यात येणारी जी नवीन बॅच आहे यांनासुद्धा माझं एक म्हणणं असं राहील की या विद्यार्थ्यांनी जे आम्हाला यश दिलं असंच आपण कायम आणि याहीपेक्षा अधिक उंच भरारी आपण घ्यावी एवढी मी अपेक्षा प्रत्येकांकडनं येणाऱ्या बॅचकडनं करतोय आणि माझ्या शब्दांना इथे विराम देतोय. धन्यवाद.
नवयुग शिक्षण संस्थेच्या वतीने NTR शाळेच्या विद्यार्थ्यांनी आज उंच भरारी घेतली आहे. निकालाची परंपरा कायम राखली. या संस्थेचे अध्यक्ष संजयजी गणोरकर तथा त्यांची पूर्ण टीम, खरं या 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 सर्व टीमचं करावं तितकं कौतुक कमी आहे, कारण की त्यांचं सर्व शिक्षकांवर लक्ष असल्यामुळे ही आज विद्यार्थी घडत आहे. आपल्यासोबत या संस्थेचे सचिव श्री नेरकर सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
आमच्या नवयुग शिक्षण संस्था वरुडद्वारा संचालित नातू रडके हायस्कूल वरुड या येथील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी जे आपली यशाची उज्ज्वल परंपरा याही वर्षी कायम ठेवलेली आहे, भविष्यामध्ये सुद्धा याहीपेक्षा अजून आणि दर्जेदार गुणात्मक निकाल आम्ही देण्याचा प्रयत्न करू. याही वर्षीचा निकाल 100% आहे आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे यावर्षीसुद्धा प्रावीण्य श्रेणीमध्ये आणि 90%च्या वर येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही परीक्षेला प्रविष्ट झालेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये जवळपास 56%च्या वर आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं मी शाळेच्या आणि संस्थेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
आज तुझ्या शाळेचं नाव रोशन होत आहे, काय सांगशील?
माझ्या यशाचे श्रेय मी माझ्या गुरुजनांना तसेच माझ्या आईबाबांना व माझ्या मित्रमैत्रिणींना देते. आमच्या शाळेमध्ये 4 कॉमन टेस्ट होतात, त्याच्यामुळे आमचा चांगला सराव झाला होता आणि मला सगळ्यात जास्त चांगल्याने गाईड केलं तर ते आमचे क्लास टीचर वैष्णव सर. माझा मराठी हा विषय कमी होता, तर त्यामध्ये मला फुटाणे मॅडम यांनी नेहमी मला काय सुधारणा करायला हव्या ह्या सांगितल्या, तर त्यामुळे मी त्यामध्ये सुद्धा चांगले मार्क्स घेऊ शकते.
तुझ्या पुढील बॅचला तू काय मेसेज देशील?
आपण जेवढी मेहनत घेऊ तेवढं आपल्याला फळ नक्कीच मिळते. तुम्ही ते जेवढी मेहनत घ्याल तेवढी त्यांना फळ मिळेल.
तुझी पुढील वाटचाल काय? तुला आज चांगलं गुणवत्ता यादीमध्ये तुझं नाव आलं आहे, आज तुझा सत्कार झाला आहे, तुझी पुढील वाटचाल काय आहे?
मी यापुढे सायन्स घेणार आहे आणि JEEची प्रिपरेशन करणार आहे.
आज तुझा सत्कार झाला, तुला काय वाटते आणि तुझं गुणवत्ता यादीत नाव काय सांगशील तू?
जे जे काही झालं आहे ते पूर्ण माझ्या गुरुजनांच्या मेहनतीमुळे झालं आहे. त्यांनी आम्हाला एवढं चांगलं गाईड केलं की आज मी इथे मला 94% मिळाले आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की सगळं श्रेय मी माझ्या गुरुजनांना आणि माझ्या आईवडिलांना देते माझ्या गुणांचं.
तू काय सांगशील?
ह्या सर्व माझ्या वाटचालीत लहानपणीपासून मोठे होईपर्यंत या सगळ्या यशाचं श्रेय मी माझ्या गुरुजनांना आणि माझ्या आईवडिलांना देणार आहे.
तुला काय वाटते आज तुला गुणवत्तेत नाव आलं तुझं, तुला काय काय सांगशील?
मला सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आणि सर्व गुरुजनवरांना, माझ्या शाळेलाच द्यायचं.
तू काय सांगशील?
सर्व श्रेय मी माझ्या सर्वात पहिले वैष्णव सरांना देणार आहे आणि फुटाणे टीचरला, कारण की त्यांनी जेवढं सपोर्ट केलं त्यांनी कोणीच नाही केलं, आणि नंतर माझ्या आईवडिलांना.
सर्व श्रेय मला माझ्या गुरुजन वर्गांनी आणि मेश्राम, माझ्या क्लास टीचर मेश्राम सर यांनी पण सपोर्ट केला आणि मी मराठीमध्ये फुटाणे टीचर यांनी खूप सपोर्ट केला आणि सर्व श्रेय मी माझ्या पालकांना देते.
पुढील वाटचाल काय तुझी?
माझी JEEचं प्रिपरेशन.
तू काय सांगशील?
सर्व शिक्षकांनी आम्हाला सपोर्ट केला, त्याबद्दल सर्व शिक्षकांचे धन्यवाद आणि समोर समोर येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
तू काय सांगशील, तुझ्या पुढील येणाऱ्या बॅचला काय मेसेज देशील?
त्यांना शुभेच्छा पुढील येणाऱ्या वाटचालीसाठी. त्यांनी मेहनत घ्यावी अशी माझी इच्छा आहे आणि शाळेचं नाव रोशन करावं.
संस्थेचे उपाध्यक्ष श्री कळमकर सर आहेत. सर, तुम्ही काय सांगू शकाल? तुमच्या विद्यार्थ्यांची उंच भरारी घेतली, काय सांगू शकाल सर तुम्ही?
हां, याच्यामध्ये प्रामुख्याने मुलांची मेहनत आणि शिक्षकांची मेहनत या दोनला जास्त महत्त्व आहे आणि त्यांच्यामुळंच आज जे आमचे विद्यार्थी गुणवत्तेमध्ये आलेले आहे त्याचं श्रेय त्यांनाच आहे. गेल्या 35 वर्षापासून शाळेचा हा जो इतिहास आहे आणि हा निकाल असा 100% लागत आहे. मी सुद्धा मुख्याध्यापक म्हणून 21 वर्ष काम केलेलं आहे. माझ्या काळामध्येही बोर्डामध्ये गुणवत्तेमध्ये विद्यार्थी आलेले आहेत आणि 100% निकालाची परंपरा ही कायम आहे. याला सर्व जर श्रेय असेल तर ते विद्यार्थी आणि शिक्षकाची मेहनत या दोनला देतो आहे आम्ही. आणि यापुढेही ही मेहनत अशीच कायम राहील आणि शाळेची उज्ज्वल जी परंपरा आहे ती कायम ठेवील अशी मी आशा करतो आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो.
मुलींनी सुद्धा बाजी मारल्यासोबतच मुलंसुद्धा ती मुलींसोबतच त्यांनीसुद्धा आज या शिक्षणामध्ये उंच भरारी घेतली आहे. आज तुमचं गुणवत्तेत नावाला काय सांगू शकाल तुम्ही? तुझं नाव काय?
माझं मंथन सुनील राऊत.
किती पर्सेंट मिळाल तुला?
मला 94.80% मिळाले.
आणि या यशाचं श्रेय नेमकं कोणाला देशील तू?
सर्वात आधी तर आईबाबांना आणि सर्व गुरुजनांना शाळेतील.
तुझी पुढील वाटचाल काय?
पुढे सायन्स आणि त्यानंतर यांच्याच मार्गदर्शनातून पुढे वाटचाल करेल.
तुझं नाव काय?
माझं नाव यश शंकर हिवसे. मला 94.40% गुण मिळाले आणि माझे जे गुण मिळाले त्याचं सर्वप्रथम श्रेय मी माझ्या आईवडिलांना आणि सगळं गुरुजनांना आणि जे त्यांचं मार्गदर्शन वगैरे होतंच, त्यामुळे एवढे पर्सेंटेज मिळणं होतेच आणि शिक्षण पण एवढं उत्तम होतं की म्हणजे सगळं छान झालं आणि सराव परीक्षा त्यामुळे खूप आम्हाला हे झालं, म्हणजे फायदा झाला.
खरंच ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी आहेत. ग्रामीण भागातून शहरी भागात शिक्षणाकरता येणं आणि आपल्या शाळेचं नाव, आपल्या गावचं नाव रोशन करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तू काय सांगशील?
सर, माझं नाव यश राजेश बोते. मला 94% मिळाले. मी सर्वप्रथम तर श्रेय माझ्या पालकांना व माझ्या गुरुजनांना देईन, कारण त्यांच्यामुळेच आज मी इतके छान पर्सेंटेज घेऊ शकलो. कारण माझं सर्व गुरुजनांनी माझी खूप मेहनत घेतली. त्यांनी कॉमन टेस्टमुळे आमचा खूप सराव झाला, त्यामुळे आज आमची पूर्ण शाळा इतक्या उत्तम पदास पात्र झाली.
तुझं पुढील वाटचाल काय?
सर, मी JEE ॲडव्हान्सची तयारी करणार आहे आता.
तू काय सांगशील? तुझं नाव काय?
माझं नाव हिमेश सतीश हाडोळे आहे आणि मला 90.60% मिळाले आहे आणि मी पुढे 11वी 12वी सायन्स घेणार आहे.
आपण पाहू शकता, सामान्य कुटुंबातील सर्व विद्यार्थी आहेत आणि ग्रामीण भागातून आलेले विद्यार्थी आहे, परंतु या विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन शिक्षकांचं लाभलं, सोबतच शिक्षक मंडळाचं सुद्धा लाभलं, त्यामुळे आज ही विद्यार्थी आज गुणवंत यादीमध्ये आले आहेत. खरोखर असे विद्यार्थी होणे काळाची गरज आहे आणि या सर्व विद्यार्थ्यांवर, शिक्षकांवर लक्ष असणारं मेन काम म्हणजे संचालक बॉडीज असतात. आपल्यासोबत नेरकर सर आहेत. सर, तुमचं एक वेगळी ख्याती आहे आणि तुमचं एक लक्ष असतात प्रत्येक शिक्षक मंडळावर किंवा विद्यार्थ्यांवर लक्ष असतात, हे काय सांगू शकाल तुम्ही असेच?
अशाच पद्धतीचं कामकाज जर प्रामाणिकपणे शिक्षकांनी केलं तर याहीपेक्षा उज्ज्वल निकाल आणि यशाची आम्ही आलेख याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं गाठू शकू अशी मला आशा आहे.
निकालाची परंपरा या शाळेच्या विद्यार्थ्यांनी कायम राखलेली आहे. आपल्यासोबत येथील काही पालकवर्ग आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नुकताच त्यांच्या मुलांचा सत्कार झाला आणि पालकांचा सत्कार झाला संस्थेच्या वतीने. नेमकं आज तुमच्या मुलांनी उंच भरारी घेतली आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
तर आमच्या मुलांनी जो अभ्यास केला, जे मेहनत घेतली आणि नंतर त्यांना जे मार्गदर्शन मिळालं शिक्षकांचं आणि त्याच्यानंतर हे संचालक मंडळ ज्यांनी हे सर्व सेटल केलं, त्या सर्वांचे आम्ही आभार मानतो.
आपल्यासोबत भागवतकर सर आहे, तुम्ही काय सांगू शकाल?
याच्यामागे जे शिक्षक लोकांची मेहनत आहे, त्यामुळे आज या विद्यार्थ्यांनी चांगले पर्सेंटेज घेतले आणि सर्व या टीचर स्टाफला मी माझ्याकडून धन्यवाद देतो आहे.
आपल्यासोबत काही महिला पालक आहेत, नेमकं तुमचं नाव काय आणि काय सांगू शकता, तुमच्या मुलाचं नाव काय?
संध्या भास्करराव दारोकर. माझी मुलगी जान्हवी भास्करराव दारोकर. तिला शिक्षकांनी खूप छान शिकवलं, मेहनत खूप घेतली त्यांनी आणि तिनं पण सुद्धा मेहनत घेतली, त्याच्याबद्दल मला तिचा अभिमान.
आणि या विद्यार्थ्यांना घडवण्याचं खरं प्रामाणिक काम म्हणजे शिक्षकवृंद. या शिक्षकवृंदामुळे आज विद्यार्थी घडत आहेत. त्या शिक्षकांची प्रतिक्रिया घेणं महत्त्वाचं आहे. सर, आज तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेतली आहे, तुमच्या विद्यार्थ्यांचं नाव गुणवत्ता यादीमध्ये आलं आहे, काय सांगू शकाल सर? तुमचं पहिलं नाव सांगा सर.
माझं नाव SR वैष्णव सर. मी वर्ग दहावीचा क्लास टीचर होतो आणि सातत्याने 25 वर्षापासून वर्ग दहावीला गणित हा विषय शिकवित आहे. माझ्या परीनं विषयाच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं म्हणजे आमच्या इथे उन्हाळ्यापासूनच, म्हणजे आमच्या इथे वर्ग नववीची परीक्षा ही फेब्रुवारी महिन्यामध्ये होत असते आणि लगेच नंतर आमचे दहावीचे क्लासेस सुरू होतात. त्या दहावीच्या क्लासेसच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांची मेहनत करून घेतो. वेळोवेळी आम्ही त्यांच्या घटक चाचण्या, सराव परीक्षा घेत असतो आणि या माध्यमातून आम्ही त्यांची पूर्ण मेहनत करून घेत असतो. प्रत्येक सुटीच्या दिवशीसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना शाळेमध्ये बोलावून प्रत्येक सुटीचा दिवस आम्ही सत्कारणी लावतो, त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करतो. आणि त्याचप्रमाणे आमच्या शालेय परीक्षेच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं म्हणजे त्यांच्या प्रत्येक घटक चाचणी, प्रत्येक चॅप्टरवर, प्रत्येक विषयावर त्यांच्या घटक चाचण्या होत असतात. त्याचप्रमाणे प्रथम सत्र परीक्षा आणि चार चार सराव परीक्षा आम्ही घेत असतो. त्या चार सराव परीक्षेच्या माध्यमातून मुलांमध्ये होणाऱ्या ज्या काही लिखाणमध्ये ज्या चुका आहेत त्या चुका त्यांच्या निदर्शनामध्ये आम्ही आणून देतो आणि त्या पद्धतीनं आमचे सर्व शिक्षकवृंद त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन करतात. आणि या माध्यमातून जेव्हा चार सराव परीक्षा त्या विद्यार्थ्यांच्या होतात तेव्हा त्यांचा लिखाणाचा आत्मविश्वाससुद्धा वाढतो. आणि त्याच्यामध्ये सराव परीक्षेच्या माध्यमातून जेव्हा त्या बोर्डाच्या परीक्षेला विद्यार्थी सामोरे जातात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असतो आणि त्यांना बोर्डाच्या परीक्षेची कोणत्या प्रकारची भीती वाटत नाही आणि ते मनमोकळ्या वातावरणामध्ये ते परीक्षा देतात.
बोर्डाची परीक्षा देतात आणि हेच आमच्या यशाचं गमक आहे की पूर्ण आत्मविश्वासाने ते विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला सामोरं जातात आणि
खरंच गुरु, प्रत्येक व्यक्तीला गुरु असणे आवश्यक आहे. गुरुविना गती नाही. आज NTR शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना गुरुच्या माध्यमातून शिक्षक वृंद लाभले आहे, त्यामुळे आज विद्यार्थी घडत आहेत. मॅडम, तुमचे विद्यार्थी आज उंच भरारी घेत आहे, काय सांगू शकाल?
आमच्या नवयुवक शिक्षण संस्थेद्वारे चालवण्यात येणाऱ्या या NTR हायस्कूलमध्ये मी 22 वर्षापासून सर्व्हिस करते आहे. मी विज्ञान विषय हा दहावीला शिकवते. विद्यार्थ्यांचं अभ्याससोबतच सराव आणि विद्यार्थ्यांच्या वेळोवेळी घेतल्या जाणाऱ्या परीक्षांमुळे विद्यार्थी कुठल्याही परिस्थितीमध्ये प्रत्येक गोष्टीला तोंड द्यायला सक्षम झालेला असतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांची जी वेळोवेळी परीक्षा होत असल्यामुळे त्यांचा जो आत्मविश्वास वाढलेला आहे, या आत्मविश्वासाने ते पुढच्या कुठल्याही परीक्षेला तयार असतात. हेच आमचं गमक आहे आणि पुढेही असंच राहील. पुढेही आमच्या शिक्षकांची सर्वांची मेहनत अशीच राहील आणि पुढे आम्ही विद्यार्थ्यांना पुन्हा तालुक्यातून चांगलं यश मिळेल अशी अपेक्षाही करतो, ग्वाहीही देतो. आत्ता आलेल्या सगळ्या गुणवंत विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करते आणि पुढच्या विद्यार्थ्यांसाठी सुखकर वाटचाल करू अशी आशा करते.
मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
मी प्रगती फुटाणे, गेल्या 26 वर्षापासून दहावीला मी मराठी विषय शिकवते. माझा विषय हा प्रथम भाषा असल्यामुळे स्कोअर थोडं कमी होते आहे, पण यावर्षी 98वर माझा विद्यार्थी गेला आणि खरोखर मला आनंद झाला. खंत याचीच आहे, आणखी 2 मार्क माझ्या विद्यार्थ्याला जर मिळाले असते तर मी 100% पास झाली असती. माझ्या नवयुवक शिक्षण संस्थेद्वारे चालवलेली ही जी आमची शाळा आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करत असतो आणि विद्यार्थ्यांची मेहनत ही यामध्ये असतेच. शिक्षक आणि विद्यार्थी हे मित्र म्हणून काम करतात आणि एकमेकांच्या समस्या समजून घेतात. शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर सर्वच क्षेत्रात आमचे विद्यार्थी समोर जातात आणि म्हणून आम्हाला या सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक आणि अभिनंदन नेहमीच वाटतं.
आपल्यासोबत गोहोत्रे सर आहे. सर, तुमची काय सांगू शकाल विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया? म्हणजे आज तुमच्या विद्यार्थ्यांचं गुणवत्ता नावाला काय सांगू शकाल?
आमच्या नातू रडके हायस्कूल वरुड येथील जो शाळेचा निकाल आहे, आम्ही हे यशाची परंपरा कायम राखली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आमचा निकाल 100%वर आहे. आणि जे आमचे विद्यार्थी आहे, आमचे विद्यार्थी जे जिद्द, चिकाटी म्हणजे मेहनत जे आपण म्हणतो ते आमच्या विद्यार्थ्यांची आहेच. त्याचप्रमाणे जे आमचे शिक्षक आहे, आमच्या शिक्षकांचं विद्यार्थ्यावर पूर्ण लक्ष असते. त्याचप्रमाणे आमचे HM साहेब आमच्याकडून ते पूर्ण मेहनत करून घेतात की त्यांचं वारंवार आम्हाला गायडन्स असते की मुलांवर लक्ष द्या आणि मुलांकडून मेहनत करून घ्या. त्याचप्रमाणे आमचे जे शिक्षक आहे, संपूर्ण टीम, संपूर्ण आमचं युनिट प्रत्येक विद्यार्थ्यावर लक्ष देऊन आणि त्यांच्याकडून सराव करून घेणं, त्यांना गायडन्स करणं आणि त्यांना वारंवार सूचना देणं की आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला समोर जायचं आहे. त्याकरता त्या चार चार सराव तालुक्यातून एक आमची शाळा अशी आहे की आम्हीच 4 सराव घेतो. शाळा अशी कुठलीच नाही आहे की 4 सराव घेतात आम्ही. आणि क्लास टेस्ट त्या वारंवार आम्ही घेतो.
आणि आमचं पूर्ण लक्ष असतं की सिलेबस हा झाला पाहिजे, रिव्हिजन, वारंवार रिव्हिजन घेणं आणि त्यांच्याकडून जे टॉपिक टू टॉपिक जे आहे ते पूर्ण सराव करून घेणं, हे आमचे शिक्षक प्रामाणिकपणे काम करतात.
खरंच विद्यार्थ्यांना गुरु मिळणे ही काळाची गरज आहे आणि खवले सरांसारखे जर गुरु मिळाले तर तो विद्यार्थी भविष्यामध्ये कुठेच थांबू शकत नाही. सर, तुम्ही तुमचे विद्यार्थी उंच भरारी घेताय, काय सांगू शकाल?
नवयुवक शिक्षण संस्थाद्वारा संचालित नातू रडके हायस्कूलमध्ये मी गेल्या 23 वर्षापासून कार्यरत आहे. माझ्याकडे समाजशास्त्र हा विषय आहे. समाजशास्त्र विषय विद्यार्थ्यांना जरी तो कंटाळवाणा असेल तरी आम्ही मात्र त्या विषयाच्या संदर्भातल्या ज्या की क्लुप्त्या असेल, युक्त्या असेल, त्या विद्यार्थ्यासमोर मांडतोय. हाच आत्मविश्वास गुणामध्ये परिवर्तित होतोय. असो, जे विद्यार्थी पास झाले त्यांचं अभिनंदन करतोय आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय आणि थांबतोय.
शैक्षणिक क्षेत्रात नावाजलेली संस्था म्हणजे नवयुग शिक्षण संस्था. आज वरुड तालुक्यामध्ये या संस्थेने उंच भरारी घेतली आहे. सोबत या संस्थेअंतर्गत विविध उपक्रम राबवले जात असतात. त्याचपैकी NTR शाळेच्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावीमध्ये उंच भरारी घेतल्यामुळे आज या विद्यार्थ्यांचं कौतुक होत आहेत आणि सर्वत्र या विद्यार्थ्यांचा सत्कार होत आहेत. असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.